Nagar जिल्ह्यातलं Kopargaon म्हटलं की दोन राजकीय घराणी नजरेसमोर येतात, काळे आणि Kolhe. गेली अनेक वर्षांपासून कोपरगावची सत्ता कधी काळेंकडं तर कधी कोल्हेंकडं. यंदाच्या विधानसभेला काय होणार? काळेंना सत्ता मिळणार की कोल्हेंना? पाहुयात काळे की Kolhe, Kopargaon कोणाचं? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. अहमदनगर जिल्ह्यातील Kopargaon विधानसभा मतदारसंघ म्हणजे सहकाराचा बालेकिल्ला. या तालुक्यात काळे आणि Kolhe या दोन घराण्यांनी आतापर्यंत आलटून पालटून सत्ता मिळवली आहे. Kopargaon म्हटलं की काळे आणि Kolhe यांच्यात पारंपरिक लढत ठरलेलीच. आतापर्यंतचा इतिहास पाहता या दोघांव्यतिरिक्त अजून तरी कुठलं तिसरं नाव या तालुक्यात पुढे आलेलं दिसत नाही. Kopargaon तालुक्यात आतापर्यंत माजी मंत्री Shankarrao Kolhe आणि माजी खासदार शंकरराव काळे या दोन नेत्यांभोवतीच राजकारण घुटमळत राहिलंय. Shankarrao Kolhe हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते होते. पक्ष स्थापनेपासून ते sharad पवारांसोबत होते. तब्बल तीस वर्षे म्हणजे सहा वेळा Shankarrao Kolhe आमदार राहिले. त्यांना तीन वेळेस मंत्रिपदही मिळालं. पुढे Shankarrao Kolhe यांनी पुत्र बिपिन Kolhe यांना दोन हजार चार मध्ये निवडणूक रिंगणात उतरवलं. मात्र शंकरराव काळे यांचे पुत्र अशोकराव काळे यांनी दोन हजार चार आणि दोन हजार नऊ अशा दोन्ही वेळेस त्यांना पराभूत केलं. दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा काळे घराण्याला कोपरगावची आमदारकी मिळाली. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ असे सलग दोन वेळेस आमदार झाल्यानंतर अशोकराव काळे यांनी दोन हजार चौदा मध्ये पुत्र Ashutosh Kale यांना शिवसेनेकडून रिंगणात उतरवलं. त्याचवेळी तिकडे Kolhe घराण्यानं महिला उमेदवार दिला. Shankarrao Kolhe यांच्या सुनबाई म्हणजेच बिपिन Kolhe यांच्या पत्नी Snehlata Kolhe यांना निवडणुकीत उतरवलं. मात्र Ashutosh काळेंना पराजयाला सामोरं जावं लागलं. भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत Snehlata Kolhe विजयी झाल्या. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पुन्हा काळे आणि Kolhe यांच्यात चुरस पाहायला मिळाली. Snehlata Kolhe पुन्हा एकदा भाजपच्या तिकिटावर निवडणुकीत उतरल्या. मात्र Ashutosh Kale यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली आणि स्नेहलता कोल्हेंना पराभूत करत आमदारकी मिळवली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार एकोणीस या कालावधीत झालेल्या आतापर्यंतच्या नऊ निवडणुका पाहता Kolhe घराण्याची सहा वेळा तर काळे घराण्याची तीन वेळा Kopargaon मतदारसंघावर सत्ता राहिली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार एकोणीस या कालावधीत कोण झाले होते कोपरगावचे आमदार, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर Shankarrao Kolhe काँग्रेस, एकोणीसशे ऐंशी Shankarrao Kolhe काँग्रेस, एकोणीसशे नव्वद Shankarrao Kolhe काँग्रेस, एकोणीसशे पंच्याण्णव Shankarrao Kolhe काँग्रेस, एकोणीसशे नव्याण्णव Shankarrao Kolhe राष्ट्रवादी, दोन हजार चार अशोकराव काळे राष्ट्रवादी, दोन हजार नऊ अशोकराव काळे राष्ट्रवादी, दोन हजार चौदा Snehlata Kolhe भाजप आणि दोन हजार एकोणीस Ashutosh Kale राष्ट्रवादी.
आता दोन हजार चोवीस मध्ये कोपरगावात काय होणार? दोन हजार एकोणीसला पराभव स्वीकारावा लागलेल्या Snehlata Kolhe यांनी भाजपकडून तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. मागील पाच वर्षात त्यांनी विविध आंदोलनं तसेच लोकहिताची कामं देखील केली आहेत. दुसरीकडे विद्यमान आमदार Ashutosh Kale यांनी देखील तालुक्यात विविध विकास कामं केली आहेत. तालुक्यात मोठ्या प्रमाणावर जनसंपर्क देखील वाढवला आहे. विशेष बाब म्हणजे दोन्ही नेते आपापल्या पक्षासोबतच आहेत. एकूणच काय तर यावेळी कोपरगावची सत्ता कोणाला मिळणार, कोल्हे की काळे, याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.